नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत सध्या खूप मोठं वळण आलेलं पाहायला मिळत आहे. मालिकेत अहिल्यादेवी सर्व कुटुंबासमोर असं घोषित करतात की आजपासून किर्लोस्कर कंपनीची नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून अनुष्का काम बघेल. हे ऐकून घरातील सगळ्यांना धक्का बसतो, तर पारूचाही चेहरा बघण्यासारखा होतो. त्याचवेळी अनुष्का आदित्यकडून सहानुभूती मिळवण्यासाठी त्याला फोन करून पारू स्वतः ब्रँड अँबॅसेडर होण्यास तयार नसल्याचं सांगते. हे ऐकून आदित्य घाबरतो. तो त्याचवेळी बोलायला म्हणून पुढे येतो, मात्र अहिल्यादेवी हाताने इशारा करून त्याला थांबवतात. पारूचा हा निर्णय आदित्यला काही पटलेला नसतो. पारूच्या निर्णयानंतर आदित्य खूप त्रागा करतो. इतकंच नाही तर पारूचा पळकुटेपणा पाहून आदित्य रागाच्या भरात स्वतःला त्रास करून घेतो आणि त्याला दुखापत होते. त्यानंतर पारू काळजीपोटी त्याला मलमपट्टी करायला जाते. त्याचवेळी अहिल्यादेवी आदित्यला मलमपट्टी करायला येतात, मात्र पारूला आदित्यजवळ पाहून त्या दाराबाहेरच थांबतात. आदित्य व पारू एकत्र पाहून अहिल्यादेवीच्या मनात पारूबद्दल गैरसमज निर्माण होतो. मालिकेत सुरू असणारी ही रंजक वळण प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत नाहीये. प्रोमो पाहून नेटकरी सोशल मीडियावर कमेंट करत मालिकेला ट्रोल करत आहेत. हा प्रोमो पाहून नेटकरी असं म्हणत आहे की अहिल्यादेवीचं डोकं फिरलं आहे का? हिला बिलकुल माणसं ओळखता येत नाही. फालतू मालिका बंद करा, आम्ही आता बघत पण नाही. मालिकेत सगळंच फालतू दाखवत आहे. एंगेजमेंट विसरा, तिचं लग्नही झालेलं नाही आणि दिशाप्रमाणे ती किर्लोस्करांच्या घरी राहते. एवढंच काय तर अहिल्यादेवीच्या नजरेतून काहीही लपवता येत नाही असं म्हणतात, पण प्रत्येक वेळी पारूच सगळं दुरुस्त करते. सिरियल बंद करून टाका.